youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
पनवेलकरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्या पनवेलकर जनतेनं विश्वास दाखवलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, सर्व सहकारी कार्यकर्ते या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे आणि त्या सगळ्यांपेक्षाही जास्त आमच्या सर्व परिवारातल्या सर्व सदस्यांचं, भाजपच्या बरोबरीनं सर्व आमच्या परिवारातल्या सर्व संस्थांचं, त्या संस्थांच्या प्रतिनिधी मी मनापासून आभार व्यक्त करतो. लोकमत परिष्काराच्या माध्यमातून हा विजय झाला पाहिजे यासाठी त्यांनी पाठपुरावा केला आणि या देशाला पुढे नेणारं नेतृत्व पुढे गेलं पाहिजे आणि याच्यासाठी महायुती सत्तेत आली पाहिजे म्हणून ज्यांनी ज्यांनी कष्ट उपसले त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वसामान्य जनतेवर विश्वास होता की मोठा विजय ही सारी मंडळी मिळवून देतील. ज्या पद्धतीनं भ्रष्टाचाराचा भ्रष्टाचार ओथंबलेले असे शेतकरी कामगार पक्षाची मंडळी समोर होती, त्या सगळ्यांना भुई दाखवणार इथला मतदार याचा विश्वास देखील होता.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.